पुढच्या महिन्याची तारीख लक्षात घ्या, सप्टेंबरची दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
हं. हं. दहा ते पंधरा.
त्याच्यामध्ये काय होते, महाराष्ट्रामध्ये जवळपास चाळीस हजार गाव येते समज त्रेचाळीस, तर पंचवीस तीस हजार गावामध्ये त्या पाऊस पडणारच त्या तारखेत, असे लिहूनच ठेवलेले आहेत.
हो हो. अकरा सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर.
ते दहा सप्टेंबर ते पंधरा आणि त्याच्यानंतर पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर, त्याच्यात जवळपास ना तीस पस्तीस हजार गावाला पाऊस पडणारच.
दहा सप्टेंबर. हं. म्हणजे सप्टेंबरमध्ये सुद्धा पाऊस चांगल्या पद्धतीने पडणार आहे तर.
जास्त आहे.
हो.
मी म्हटलं होतं ना, जूनपेक्षा जुलैमध्ये जास्त पाऊस पडणार, जुलैपेक्षा ऑगस्टमध्ये जास्त पेक्षा, ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार.
हो. सप्टेंबर. हो सर, ह्या वर्षी तसा पण दोन हजार पंचवीस मध्ये पाऊस जास्तच पडला.
बघा ना, सप्टेंबर महिन्यात परत एकदा धरणाचं पाणी सोडावं लागणार.
हो ना. हो.
मी ऑक्टोबरचा एक लेख सांगतो तुम्हाला, काही जर द्राक्ष शेतकरी आहे समजा, ऑक्टोबरमध्ये काय होणार आहे, दहा अकरा बारा तेरा चौदाच्या दरम्यान एकदा पाऊस येईल
हं, हं. हं.
आणि तिथून कमी होईल आणि सव्वीस सत्तावीसला काय होते, दहा पंधरा हजार गावामध्ये पाऊस पडते महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबरमध्ये सव्वीस सत्तावीसला, आणि दोन नोव्हेंबरला मात्र थंडी येणार आहे.
हं. हो. हो. हो हो.
हो,
एकंदरीत दोन हजार पंचवीस मध्ये पावसाचं प्रमाण जास्तच आहे.
जास्त आहे. हो, कोणताच भाग वंचित राहणार नाही त्यातून.
हो सर, त्यानंतर हां हां, म्हणजे दुष्काळ कुठंच नाही.
सगळ्यां सगळ्यांच्या विहिरीचं पाण्याचे टेबलवर येणार आहे. आता तुम्हाला सांगतो, माझी शंभर शंभर फूट विहीर येतात दोन, तर आता सकाळी चक्कर आणली तर जवळपास ना तिला आता दहा फूट राहिली, पण ती शंभर फूट विहीर आहे.
हो. हं. बरं आहे.
पण तिथं असं आहे की समजा ती जर तितकं पाणी आलं की समजा आता तीन वर्ष जरी पाऊस नाही पडला,
हो हो. हं. तरी पाणी पुरेल.
आमच्या सगळ्या गावाला सुद्धा पाणी पुरतं त्या विहिरीचं.
हो, जास्तच झालेला आहे यावर्षी पाऊस.
म्हणजे त्या विहिरीला कधी इतकं पाणी येत नाही. आमची काळीची जमीन, आमची तर जवळपास वीस फूट काळी जमीन आहे खाली जमिनीमध्ये, समजा खडकच नाही आम्हाला.
हो हो. हं. हां, पाणी.
त्याचं एक म्हणजे सांगतो. आणि ती आमच्या बाजूला ना ती गोदावरी नदी बघा, जवळपास सोळा सतरा किलोमीटर न जाते आमच्या बाजूला तिकडून धारेगावकडून.
हां, हो. हं.
त्या गोदावरी नदीच्या आमच्या विहिरीत असं म्हणजे कनेक्शन आहे.
हो हो.
गोदावरी नदीला समजा एकदा नुसता पूर गेला की आमच्या विहिरीचे खाल्ले झरे सुरू होते ते ऐंशी फुटावरले.
हं. हो, म्हणजे पाणी पार्सल होते.
आणि आता काय झालं, योगायोगानं तिथं ते बंधारे झाले सगळे, बॅरेज झाले, आता ते फुलच राहते, त्याच्यामुळे आमच्या एरियाचं फुल पाणी आता.
हं, हं. हं. हो, तुम्हाला पाण्याची आवश्यकता नाही आहे आता बुवा.
हा,
पावसाची. हो सर, तू
आम्हाला भरपूर पाणी आहे. आम्हाला
हां.
असं जमिनीतलंच पाणी जास्त आहे आम्हाला, काळं पाणी चांगले गोड आहे पुन्हा.
हो. ठीक आहे सर, आपण पुढच्या अंदाजामध्ये जो परतीचा पाऊस आहे या वर्षीचा, तर त्याबद्दल पण तुम्ही अंदाज द्या.
चालेल. हो, दहा सप्टेंबर पासून परतीचा पाऊस सुरुवात होईल.
म्हणजे हो सर, पण आपल्याला एक सेपरेट परतीच्या पावसावरती व्हिडिओ.
आणि परतीचा पाऊस एक ते एक सांगा, परतीचा पाऊस अहिल्यानगर जिल्हा,
हं.
अहिल्यानगर, संगमनेर, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, बीड जिल्हा, कडाष्टी बीड तिकडे जरा जास्त पडणार आहे म्हणा.
हं. हो, परतीचा.
हो,
म्हणजे आता कमी पडलेला आहे त्या सर्व भागांमध्ये परतीचा पाऊस जास्त पडेल.
परतीचा पाऊस त्यांना झोडपून काढणार आहे.
हं. हो, ठीक आहे सर, आपण परतीच्या पावसावर एक सेपरेट अंदाज घेऊयात, कारण परतीच्या पावसाकडे बऱ्याच शेतकरी बांधवांचं लक्ष लागलेलं आहे.
ठीक, चालते चालते. हो ठीक, हो ठीक.
ठीक आहे सर, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.